तर नमस्कार मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गणेश, बोलत बसू नको मला जरा ते ज्वेलरी तर काढून दे की वेळ असला तर.
हा हे बघा, आज आषाढी एकादशीमुळे आम्ही जरा शूट करायचो, जरा प्लॅनिंग करत होतो. काय करणार आहे, कसं करणार आहे अजिबात माहीत नाही, पण तिथं स्पॉटवरती गेल्यावर जे सुचेल ते आम्हाला करायचं आहे. आणि दीड तास झाले आवरा लागला, दीड तास म्हणजे
साडी नेसायला तेवढा वेळ लागतो.
लागतो लागतो.
हा
आता ह्यांचा जर व्लॉग करायचा झाला ना तर दीड तास आरामात पुरेल, पण आम्ही आवरायचं म्हटलं ना तर चालू होती खतम होगा <laughs> है की नाही?
मग जरा बायकोचे नखरे सहन करणे कशाला म्हणतात? हा मग
नखरे नखरे तुझे नखरे. चला कामाचं बघ.
बर, केस कसे बांधतो सांग की.
केस तू कासरान बांध की.
कधी तर गणेश जरा मदत करत जा की. सरक तू बाहेर बाहेर, मामी आवडती.
काय पाहिजे तुला? आवडतीस?
तू काय मला सुधरू दे.
मग आता तूच आवरायला लागलं, मी कुठं आवरालो तुला? हा तर ही आमची चुटकी बघू का इकडं. हिला मेकअप मधला म पण कळत नाही, पण लागलं मेकअप करायला. हा पुणे यावर की पुणे
गणेश जरा पाच मिनिटं दे मला. काय तू मदत कर की गणेश जरा, वेळच वेळ आहे तुझ्याकडं.
मदत मदत करायली हे काय
मी घरातलं आवरायचं, माझं आवरायचं.
मदत करायला की काय? घरातलं आवरायचं मागा तर मी घरातलं आवरले, भांडी धुतल्यात, धुणं धुतले, सांगा लागल्यास.
अगो बाई गो. गणेश कॅमेरा आल्यावर तू एवढं खोटं कसं बोलतोयस रे?
हा ते जन्मल्यापासूनच मला जमते. पुणे आवर. काय लावायला असते?
मस्कारा.
मस्करा करू नकोस, आई आपलं मस्करी करू नकोस. पटापटा आवर.
गणेश
हा
काय बोलायस तुला?
बोल की, तुझ्या जे मनात आहे ते, तुझ्या जे मनात आहे तेच माझ्या मनात आहे.
मी काय लावू?
लिपस्टिक ते
पुणे तुझ्या जे मनात आहे तेच माझ्या मनात.
थांब जरा, टिकली लावते.
टिकली लावतेस? मला वाटलं थांब जरा टिकली लावते.
पहिली
ही कुठली पद्धत आहे टिकली लावायची?
पहिल्यांदा टिकली. ही लाव का ही लाव?
सवय काय जात नाही.
कलर मधली लाव का ही लाव?
हे लाव, कलर लाव होय होय, चंद्रपूर नाही आहे
चंद्रकोर पाहिजे होती ना, संपलं माझ्याकडची. शिट.
मम्मी ती दे ग लिपस्टिक.
ह्या वाघने लगे चंद्रपूर सांगते.
बरं चंद्रकोर टिकली आणतीस काय
ॲक्च्युली हा आमचा प्लॅन जो आहे तो इलेवन्थ आवरला ठरलेला आहे. म्हणजे असा काही प्लॅन नव्हता, कारण आज माझी बॅच असते रविवारी. शनिवार रविवारी लोक निवांत असतात, पण शनिवार रविवारी मला रश असतं, नुसतं बॅचेस असतात माझे, प्रायव्हेट बॅचेस भरपूर असतात. म्हटलं आज कॅन्सल करून काहीतरी प्लॅन करावं.
गणेश? इथं लाव.
आणि आज इलेवन्थ आवरला, हे इलेवन्थ आवरला बघू दाखव जरा, कुठं कुठं लावलंच बघू दाखव.
थांब
इकडं बघ,
थांब जरा, बरोबर सेंटरला लावतो. <laughs> मोठी पाहिजे रे तर ती मध्ये.
काय वाटायला माहिती आहे का? कशी दिसायलाच माहिती आहे का? चिपडी चिपडी चारशे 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 वीस.
हे बघ, हे चांगलं दिसतंय काय?
हां हे छान दिसतं, पण चंद्रकोर पाहिजे होतं पण.
ए
चंद्रकोर आणायला लावतो तुला, त्याशिवाय जरा
हां
तोपर्यंत लिपस्टिक दे की.
चंद्रकोर पाहिजे. अरे आम्ही मराठे
तोपर्यंत लिपस्टिक दे म्हणते.
असं ते ऐकू लागलं.
आणि ते ग्रीन वाले काजल.
बरं चला मित्रांनो, आता भेटू डायरेक्ट स्पॉटवरतीच.
ही नको लावूस, काळच लाव.
Bye bye.
ए मला.